जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ नवीन GR नुसार तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलेली आहे. फॉर्म भरला नसेल तर ही माहिती तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. ठीक आहे, तर सुरू करण्याआधी मला असं वाटतं की तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला भेटत जातील आणि अभ्यासही या चॅनलवर होईल तुमचा. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळ झालेला असतो की मॅडम किती फॉर्म भरायचा आम्ही किंवा किती फॉर्म भरू शकतो, अशी काही लिमिटेशन आहे का यावर्षी? कारण गेल्या वर्षी खूप गोंधळ झाला होता. एक एक फॉर्म प्रत्येक घटकामध्ये भरायला सांगितलं तरी मुलांनी 4-4 5-5 फॉर्म भरलेले होते. ठीक आहे, पैसे तर पैसे वेस्ट जातातच आहेत. ठीक आहे, आणि गोंधळ पण आपला काय क्लिअर होत नाही. त्यामुळे आजचा मी प्रॉपर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नवीन GR जो आलेला आहे 2024चा, त्याच्यानुसार ही माहिती आहे की किती घटकामध्ये किती फॉर्म भरू शकतो किंवा एक मुलगा किंवा एक मुलगी किती फॉर्म भरू शकते, ही सगळी माहिती आज मी क्लिअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं महत्वाचं आहे ते म्हणजे फॉर्म भरायला आजपासूनच सुरुवात झालेली आहे. 5 मार्च पासून ते 31 मार्च पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे पाहायला गेलं तर 26 दिवस आपल्या हातामध्ये फॉर्म भरायला आहेत. त्यामुळे फॉर्म भरताना कुठलीही घाई गडबड करायची नाही. डॉक्युमेंट सगळे आधी काढून घ्यायचे. असं नाही की मी आधी फॉर्म भरेल, त्याच्यामध्ये सगळे डॉक्युमेंट येस करेल आणि उद्या जाऊन मी डॉक्युमेंट काढायला सुरुवात करेल, मग आठवड्याभरामध्ये भेटेल. असं केलं तर तिथंच फेल होणार तुम्ही. त्यामुळे आधी सगळे डॉक्युमेंट आपल्याकडे आहेत का ते पाहायचे, त्याच्यानंतरच फॉर्म भरायचा आहे का? याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे आपल्या सगळ्या डॉक्युमेंटवरची डेट ही आपण फॉर्म ज्या दिवशी भरलाय त्याच्या आधीच्या दिवसापर्यंत असायला हवी. तुम्ही जर 10 तारखेला फॉर्म भरलाय, तुमचे डॉक्युमेंट 9 पर्यंतच पाहिजे. 10 तारखेला फॉर्म भरलाय आणि 11ला नॉन क्रिमिनल घेऊन आलाय, चालणार नाही. ठीक आहे, त्यामुळे घाई गडबड करायची नाही. 26 दिवस आपल्या हातामध्ये आहेत. व्यवस्थित आपल्या कास्टला किती जागा आहेत, आपण कुठे फॉर्म भरणार आहोत, त्या जिल्ह्याच्या आधीचे PYQ कशा पद्धतीने आहेत, आपला तेवढा अभ्यास झालाय का, सगळं पाहायचं. म्हणजे पेपर तिथे कसा निघतो जिथे आपण फॉर्म भरणार आहोत किंवा त्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत आपल्या कास्टला, हे सगळं पाहूनच फॉर्म भरायचा आहे. घाई गडबड नको की सगळे मुंबईला भरतात आपण मुंबईला भरायचं, अजिबात चालणार नाही. ठीक आहे, महत्वाचं झालं. आता येऊया मूळ मुद्द्यावर, ते म्हणजे की एक मुलगी किती फॉर्म भरू शकते किंवा एक मुलगा किती फॉर्म भरू शकतो, महत्वाचं आहे. ठीक आहे, तर तुमच्यासाठी मी 12.9 नंबरचा पॉइंट GR मधला उचलून घेऊन आलेली आहे. ठीक आहे, तर हा GR अतिशय महत्वाचा आहे. 12.9 इथून तर इथपर्यंत महत्वाचा आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला वाचता येत असेल, कारण 12वी पास झाल्यानंतरच आपण फॉर्म भरू शकतो, बरोबर की नाही? ठीक आहे, तुम्ही पण वाचा, मी पण तुम्हाला वाचून दाखवते. बघा काय दिलेलं आहे या पॉइंटमध्ये, तर उमेदवाराविरुद्ध कोणत्याही प्रकारचा गुन्हा अथवा खटला दाखल असेल तर त्या गुन्ह्याचा, आता हे खूप महत्वाचं आहे. का महत्वाचं आहे? कारण याच्यामध्ये आपल्यावर जर काही केस वगैरे काही चालू असेल तर ती केस तिथं दाखवायला लागते. येस का येस किंवा नो म्हणून ऑप्शन येतो. ठीक आहे, हे एक महत्वाचं आहे. त्याच्यानंतरचा आपला मेन मुद्दा कुठे आहे, तर मेन मुद्दा आहे इथे किती फॉर्म भरू शकतो आपण, 12.11 नंबर. ठीक आहे, बघा अर्जदारास पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, समादेशक यांच्या आस्थापनेवरील, बघू शकता किती फॉर्म. सगळ्यात पहिला आहे पोलीस शिपाईचा फॉर्म भरू शकता, त्याच्यानंतर पोलीस शिपाई चालकचा फॉर्म भरू शकता, बँड्समन म्हणून आहे त्याचा एक फॉर्म भरू शकता, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजेच हे काय आहे आपलं SRPF आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर कारागृह शिपाई अशा एकूण 5 पदांकरिता प्रत्येक पदाकरिता फक्त एक, हे खूप महत्वाचं आहे, प्रत्येक पदाकरिता फक्त एक, याप्रमाणे 5 स्वतंत्र आवेदन अर्ज दाखल करता येऊ शकतील. त्यासाठी उमेदवारांस प्रत्येक पदासाठी स्वतंत्ररित्या आवेदन अर्ज सादर करणं आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे प्रत्येक पदाकरिता स्वतंत्र परीक्षा शुल्क सुद्धा भरावी लागेल. इथं तुम्हाला काय क्लिअर झालं? 5 फॉर्म भरू शकता. मग सगळे फॉर्म शिपाईमध्येच टाकायचे आहेत का? नाही. हेच गेल्या वर्षी झालं होतं की आपण एका जिल्ह्यामध्ये एक फॉर्म टाकतो, एका जिल्ह्यामध्ये 5 फॉर्म भरले तरी चालतात, फक्त घटक वेगळे पाहिजेत. हा मुद्दा आधी क्लिअर करून घ्यायचा आहे. पोलीस शिपाईमध्ये एकच फॉर्म चालेल. पोलीस शिपाईमध्ये मॅडम मी चालक लायसन नाहीये माझ्याकडे, मी चालकचा नाही भरणार आहे, शिपाईचे 2 भरेल, चालणारच नाहीये. प्रत्येक घटकासाठी एक फॉर्म पाहिजेत, म्हणजे शिपाईसाठी एक चालेल, चालकसाठी एक चालेल, बँड्समनसाठी एक चालेल, SRPF साठी एक चालेल आणि कारागृहासाठी एक चालेल. हे झाले मुलांना. मुलींना 4च फॉर्म भरता येऊ शकतात, मुलांना 5, मुलींना 4. का बरं? कारण SRPF जे आहे ते फक्त मुलांना आहे, त्याच्यामुळे उर्वरित 4 फॉर्म ह्या मुली भरू शकतात. त्यामुळे हे जर तुम्हाला आता इथं क्लिअर झालं असेल तर आधी पाहायचंय आणि त्याच्यानंतर फॉर्म भरायला सुरुवात करायची. जर आजचा डाऊट तुमचा क्लिअर झाला असेल तर सेशनला लाईक करून घ्यायचंय. अजून कुठली अपडेट हवी आहे, कुठल्या डॉक्युमेंट बद्दल काय शंका आहे, मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. याच्यानंतरचा व्हिडिओ आपण तो बनवूयात. ठीक आहे, अभ्यास करत राहा, नीट डोळे कान उघडे ठेवून फॉर्म भरा, घाई करू नका अजिबात. ठीक आहे, wish you all the best. Jai Hind.